महालक्ष्मीची कृपा आहे मोठी, महालक्ष्मीची कृपा आहे मोठी. खणा नारळाने भराईची ओटी, खणा नारळाने भराईची ओटी. महालक्ष्मीची कृपा आहे मोठी, महालक्ष्मीची कृपा आहे मोठी. खणा नारळाने भराईची ओटी, खणा नारळाने भराईची ओटी, खणा नारळाने भराईची ओटी. हिरवे पातळ नेसून जरीचे, हिरवे पातळ नेसून जरीचे, अलंकार न्याली नाना परीचे, अलंकार न्याली नाना परीचे. हिच्या गळ्यामध्ये सोन्याची कंठी, हिच्या गळ्यामध्ये सोन्याची कंठी. खणा नारळाने भराईची ओटी, खणा नारळाने भराईची ओटी. महालक्ष्मीची कृपा आहे मोठी, महालक्ष्मीची कृपा आहे मोठी. खणा नारळाने भराईची ओटी, खणा नारळाने भराईची ओटी, खणा नारळाने भराईची ओटी. पाया जोडावे हातामध्ये कंगन, पाया जोडावे हातामध्ये कंगन. रुंझुनती आली सोन पावलान, रुंझुनती आली सोन पावलान. भाळी कुंकू हल्दी शोभे केसर उटी, भाळी कुंकू हल्दी शोभे केसर उटी. खणा नारळाने भराईची ओटी हो, खणा नारळाने भराईची ओटी. महालक्ष्मीची कृपा आहे मोठी, महालक्ष्मीची कृपा आहे मोठी. खणा नारळाने भराईची ओटी, खणा नारळाने भराईची ओटी, खणा नारळाने भराईची ओटी. महालक्ष्मी गौराई आल्या, महालक्ष्मी गौराई आल्या. अडीच दिवसाच्या त्याग पाहुण्या, अडीच दिवसाच्या त्याग पाहुण्या. गणेशाला घेऊन या संगती, गणेशाला घेऊन या संगती.
खणा नारळाने भराईची ओटी हो, खणा नारळाने भराईची ओटी. महालक्ष्मीची कृपा आहे मोठी, महालक्ष्मीची कृपा आहे मोठी, खणा नारळाने भराईची ओटी, खणा नारळाने भराईची ओटी, खणा नारळाने भराईची ओटी. सुहासिनी बोलावा ग घरी, सुहासिनी बोलावा ग घरी, लक्ष्मीचा सोहळा करू भारी, लक्ष्मीचा सोहळा करू भारी. पुरणपोळी आंबील कतलीची गोडी, पुरणपोळी आंबील कतलीची गोडी, खणा नारळाने भराईची ओटी हो, खणा नारळाने भराईची ओटी. महालक्ष्मीची कृपा आहे मोठी, महालक्ष्मीची कृपा आहे मोठी, खणा नारळाने भराईची ओटी, खणा नारळाने भराईची ओटी, खणा नारळाने भराईची ओटी.